तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही जंगलामध्ये व्हिडिओ शूट करायला आलेलो आणि मित्रांनो, आज दुर्दैव म्हणजे आज आम्ही तिघंजणच आहोत आणि आमच्यासोबत आज व्हिडिओ शूट करायला कोणच नव्हतं. आज आम्ही तिघंजणच आहोत. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे टेबल वगैरे आम्ही घेऊन आलेलो आहोत, कारण का तिघंजण पण आम्ही व्हिडिओमध्ये होतो आणि व्हिडिओ काढणारा कोण नव्हता, म्हणून आम्ही टेबल आज घेऊन आलेलो आहोत. तर आम्ही टेबलावरती स्टिक वगैरे ठेवून मोबाईल वगैरे ॲडजस्ट करून मित्रांनो एवढी मेहनत वगैरे घेऊन व्हिडिओ करतोय. तर मित्रांनो, आम्हाला प्लीज सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची आम्हाला गरज आहे. follow वगैरे नक्की करा, सबस्क्राईब करा आम्हाला आणि शेअर नक्की करा मित्रांनो. चला बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आम्ही लवकरच आता केलेली आहे व्हिडिओ, ती लवकरच आम्ही अपलोड करणार आहोत. मित्रांनो, आवडली तर नक्की लाईक शेअर कमेंट करा, follow subscribe करा नक्की मित्रांनो. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.